हॅलो, आम्ही इथे उज्जैनला आलेलो आहोत. आमचा 3 दिवसांचा स्टे आहे. आधीच्या दिवशी आम्ही सर्वात पहिले महाकालेश्वर मंदिर कवर केलं आणि आम्ही इथे शिवांजली पॅलेस हॉटेलमध्ये स्टे केलेला आहे. महाकालेश्वर मंदिर झाल्यानंतर आम्ही जवळपासचे मोठे मोठे मंदिरं घेतले, जसे कालभैरव मंदिर, सिद्धनाथ मंदिर, शांतिवनी आश्रम, गडकालिका मंदिर. काल आम्ही ओंकारेश्वर हा भाग कवर केला. उज्जैनवरून आम्ही ओंकारेश्वरसाठी बाय तुफानी ट्रॅव्हल केलं. त्याला जवळपास
नमस्कार, प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. या ठिकाणी उज्जैनमधील हा रामघाट आहे. आपण तुम्ही बघत असाल की ह्या रामघाटमध्ये अनेक असंख्य भाविक या ठिकाणी येतात आणि या ठिकाणी स्नान करतात. या ठिकाणी सूचना दिल्या जात आहेत, कृपया आपण जे काय स्नान कराल ते काठावर बसून करा, कोणीही मध्यावरती जाऊ नका, असं या ठिकाणी सूचना दिल्या जात आहेत. आपण तुम्ही बघ.
नदी में पानी गहरा है, घाट पर बंधी रस्सी से आगे न जाएं। किनारे पर चलती में घाट पर वाहन लाना सख्त मना है। पुलिस आपकी सुरक्षा के लिए है, पुलिस का सहयोग। खाली कृपया ध्यान दें, नदी में पानी गहरा है, से दूर पार करें। पुलिस आपकी सुरक्षा के लिए है, पुलिस का सहयोग करें। खाली कृपया ध्यान दें, नदी में पानी गहरा है, घाट पर बंधी रस्सी से आगे न जाएं। किनारे पर बैठकर स्नान करें। नदी में तैरना सख्त मना है। अपने बच्चों और वृद्धों को रस्सी से आगे न जाएं। किनारे पर बैठकर स्नान करें। नदी में तैरना। पानी गहरा है, घाट पर बंधी रस्सी से आगे न जाएं। किनारे पर बैठकर स्नान करें। नदी में तैरना सख्त मना है। अपने बच्चों और वृद्धों को हाथ पकड़कर स्नान करवाएं। नहाते समय अपने सामान को वाहन लाना सख्त मना है। अपने वाहन घाट से दूर पार्क करें। पुलिस आपकी सुरक्षा के लिए है, पुलिस का सहयोग करें। लोग कृपया ध्यान दें, नदी में पानी गहरा है।
घाट एवं पुल पर खड़े होकर सेल्फी न लें। घाट पर वाहन लाना और वृद्धों को हाथ पकड़कर स्नान करवाएं। नहाते समय अपने सामान को पर वाहन लाना सख्त मना है। अपने वाहन घाट से दूर पार्क करें। पुलिस आपकी सुरक्षा के लिए है।
हॅलो, आम्ही इथे उज्जैनला आलेलो आहोत. आमचा 3 दिवसांचा स्टे आहे. आधीच्या दिवशी आम्ही सर्वात पहिले महाकालेश्वर मंदिर कवर केलं आणि आम्ही इथे शिवांजली पॅलेस हॉटेलमध्ये स्टे केलेला आहे. महाकालेश्वर मंदिर झाल्यानंतर आम्ही जवळपासचे मोठे मोठे मंदिरं घेतले, जसे कालभैरव मंदिर, सिद्धनाथ मंदिर, शांतिवनी आश्रम, गडकालिका मंदिर. काल आम्ही ओंकारेश्वर हा भाग कवर केला. उज्जैनवरून आम्ही ओंकारेश्वरसाठी बाय तुफानी ट्रॅव्हल केलं. त्याला जवळपास टोटल 4 तास येऊन जाऊन लागतं, टोटल 8 तास. त्याच्यानंतर काल आम्ही ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग आणि ममलेश्वर ज्योतिर्लिंग असे 2 ज्योतिर्लिंग कवर केले. आणि आज आमचा हा शेवटचा दिवस आहे. आज आमची संध्याकाळची ट्रेन आहे. आज आम्ही इथे जवळपासचे जसे चिंतामणी गणेश मंदिर, हरसिद्धी माता मंदिर, रामघाट अशा ठिकाणी भेट देत आहोत. काही नाही, खूप छान वाटलं, छान होता जर्नी वगैरे.
एकंदरीत आजचे जे भाविक आहेत, युवक आहेत, युवती आहेत, अध्यात्माकडे त्यांचं लक्ष नव्हतं, तर आता जर तुम्ही बघाल तर तुम्ही काय सांगाल या संदर्भात?
जसं की आपण असं म्हणतो की मेहनतीचं फळ मिळतं, पण तसं नसतं. लाईक एक शक्ती असते जी पॉझिटिव्हिटी आपण म्हणतो, तर अशा ठिकाणी भेट दिल्यानंतर आपल्याला ती जास्त जाणवते. आणि जसं आपण घरात प्रार्थना करतो, आपल्या मंदिरांमध्ये जातो जवळपासच्या, पण तिथे कसं आपली एकाची असते. जसं आपण मोठ्या मोठ्या ठिकाणी भेट देतो, आता जसं आम्ही काल ओंकारेश्वर मंदिरात गेलो तर आम्हाला जवळजवळ 2 तास लाईनीत उभं राहावं लागलं, तर तेवढ्या सगळ्या भाविकांची ती पॉझिटिव्हिटी आपल्याला मिळते, त्यामुळे आपल्याला त्याचा भरपूर फायदा होतो. हां, एवढं.